काय डायलॉग आहे ती? रस प्यायला ये माय, काय त्याचा विषय?
ए, ते तर लय डायलॉग भारी.
मग आता आपण गारिगार खाते म्हणलो, काय म्हणायचं?
काय माहिती.
काय म्हणाय पाहिजे बरं?
तुम्हाला माहिती.
काय म्हणे? गारिगार खायला ये ग माय का नाही?
तेच म्हणावं लागेल.
जरा जोरात मग म्हण की एकदा एक डायलॉग हा की हा.
म्हणला की.
हम्म, हा. बरं, खिस गारिगार खायला ये ग माय हा.
काय
काय काय काय?
रात्री होत ती. ते आमचं काल कालच गाणं ऐकलंय ती.
कोणतं?
ती ये माय रस प्यायला, दारू प्यायला आणि काय दारू सोडते का काय, असंच गाणं आहे ती पण.
बरं, स्पेशल गारिगार मध्ये काय आहे?
काय?
काय पण काय काय टाकले ह्यात? काय काय टाकले?
चिरी खोबराची.
ए इकडे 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 इकडे. ही स्पेशल खिस गारिगार आहे. ह्याच्यात काय टाकले? चेरी, खोबरा खिस आणखी काय? हे काय आहे? ही दाखव. हे काय आहे? हे काय आहे?
फ्लेवर आहे ते.
काय कोणता फ्लेवर आहे?
मँगो.
हे मँगो फ्लेवर आहे. हा, दुसरं काय बघू.
काळा खट्टा.
बर्फाचा गोळा घेऊ. हा, काळा खट्टा बघू. हे उन्हाळ्याच्या दिवसात हा मँगो फ्लेवर वाटलाय. ही स्पेशल खिस गारिगार आहे. बघायचा स्पेशल खिस गारिगार कसला आहे. हे काय आहे?
रोज आहे.
रोजमालाज. हा, काय ते बघा. स्पेशल खायची आपल्या स्पेशल खिस गारिगार बघून घ्या. घ्या बर्फाचा गोळा, चला लवकर. हम्म.
काळा खट्टा.
काळा खट्टा बघू काय काय आहे ते. ह्याच्यात आता काळा खट्टा झालाय, स्पेशल मँगो फ्लेवर झालाय, आता खोबरा केस चेरी झाली.
काय आहे?
इकडे बघा तू तर त्यांचं बघ, मिटून टाक. हम्म त्यांना दे काय आहे ते. हे बघ, ह्याचा खोबरं काय म्हणतात, खोबरं किसमध्ये सगळे टाकले, चेरी बी टाकले. ते हो- काढ घेऊ ते ह्याचा बर्फाचा गोळा काय ठेवलाय बघा ह्याच्यात. हे खिसगॅरीगार, वा, हे आमचा खिसगॅरीगार गावातला रोजचा बरं का, डेली सर्व्हिस यायची. उन्हातानाचा रखरख करीत हिंडतंय, पैसा कमवतोय आपलं, येतभर पोटाचा खेळगे भरायला नाही का. पण नाही, हसून खेळून दणक्यात आलाय, काय टेन्शन नाही. कसं आहे हा. काहीतरी म्हणत आहे की गारीगार खायला ये गारीगारवाले, काहीतरी म्हणत आहे की डायरेक्टर नाही वाटते. हा, ते बघ, हाय ते असेल बाजूलाच. हे किती रुपयाला गोळा आहे हो?
वीस रुपये.
कितीला?
वीस रुपये.
वीस रुपयाला आहे. हे बघा, वीस रुपयाला गोळा आहे. पहिला हातात गोळा भेटायचा, परत कांडीवर आलाय, आता ग्लासवर आलाय. हा, हे ला- लावली स्ट्रॉ. बापरे, स्पेशल. ते स्पेशल मटेरियल तर त्याचं गोळ्याचं खाली गेलं असेल की का नाही?
दहा रुपये राहिले ते.
किती बी राहू दे, दहा रुपये राहू दे, काय होतं. झालं का? हा, चला लावा स्पेशल, बघू काय आहे ती.
कसं आहे?